समाजात स्वतःचे स्थान निर्माण करण्यासाठी पुढील काही गोष्टी कधीच कुणाला सांगू नका. असं म्हणतात की मानवी जीवन एकदाच मिळते, त्यामुळे सर्वांसोबत प्रामाणिक राहावे, मिसळून राहावे. पण ज्याप्रमाणे हाताची पाच बोटे सारखी नसतात, अगदी त्याचप्रमाणे लोकांचं असतं. त्यामुळे आपल्या सुखी आयुष्यासाठी काही गोष्टी लोकांपासून लपवून ठेवणे गरजेचे आहे व त्यातच आपण आपला मानसन्मान टिकवून ठेवू शकतो. त्यामुळे चुकून देखील पुढील काही गोष्टी कधीच कुणाला सांगू नका. एक, खूप कमी होईल तितकेच बोला. आवश्यक तितकेच उत्तर समोरच्या व्यक्तीला द्या. त्याने समोरची व्यक्ती तुमचा अनादर करणार नाही, तुमचा स्वभाव, तुमचं मत त्यांना समजणार नाही. त्यामुळे त्यांच्या नजरेत तुमची किंमत वाढेल. तुमच्याविषयी ते लोक विचार करायला प्रवृत्त होतील व हेच तुमच्यासाठी महत्त्वाचं असेल. दोन, चुकून कधीही आपल्या भूतकाळाविषयी कोणाला काही माहिती सांगू नये, कारण लोक त्यामुळे आपल्याला वेठीस धरू शकतात. त्याच गोष्टीला अनुसरून ते आपल्याला गृहीत समजू शकतात. तसेच आपला अपमान करण्यासाठी देखील त्या माहितीचा ते वापर करू शकतात. तीन, आपल्या जीवनात असलेले दुःख कधीही कुणासमोर मांडू नये, कारण ऐकणारे रडून ऐकतात व दुसऱ्यांना हसून सांगतात. आपल्यासमोर आपला हितचिंतक म्हणून वावरणारे लोक दुसऱ्यांसमोर आपल्या अडचणींचा, आपल्या भावनांचा बाजार मांडतात. चार, कोणत्याही परिस्थितीबद्दल तुमचे वैयक्तिक मत कधीच चुकून देखील देऊ नका, कारण विचारणारा तुमचे मत त्याच्या स्वार्थासाठी, त्याची इज्जत वाढविण्यासाठी व तो कसा बरोबर आहे हे दुसऱ्यांना पटवून देण्यासाठी नक्कीच दुसऱ्यांना सांगू शकतो व त्यामुळे तुमची किंमत, तुमची मान, तुमचा सन्मान कमी होऊ शकतो. पाच, तुमचे स्वतःचे ध्येय कधीही कोणाला सांगू नका. त्याविषयी करत असलेले प्रयत्न दुसऱ्यांना दाखवू नका, कारण ध्येय गाठत असताना आपणास अपयश आले तर त्यांना हसू होणार नाही व आपले ध्येय व आपण यात ते अडथळा निर्माण करू शकणार नाही. कारण आपल्या आजूबाजूला बरेच असे लोक असतात की ज्यांना आपली झालेली प्रगती अजिबात पाहवत नाही. सहा, दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे किंवा दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवू नका. मंडळी, अपेक्षा करणं चुकीचं नसतं हो, परंतु चुकीच्या लोकांकडून अपेक्षा ठेवणं हे मात्र चुकीचं असतं. आपण समोरच्या व्यक्तीकडून ठेवलेली अपेक्षा जर त्या व्यक्तीने पूर्ण केली नाही तर त्याचा आपल्याला त्रास होऊ शकतो. मनाने आपण खचू शकतो, कारण आपण अपेक्षा आपल्याच लोकांकडून ठेवतो. पण त्याउलट जर तुम्ही ठेवलेली अपेक्षा समोरच्या व्यक्तीने पूर्ण केली तर ती व्यक्ती तुम्हाला वारंवार जाणीव करून देत राहील की मी हे तुझ्यासाठी केलंय. त्यापेक्षा कुणाचा उपकारही नको व दुसऱ्यांकडून अपेक्षाही नको. स्वतः करा व स्वतःच आनंदी राहा.
सात. स्वतःच्या किमान गरजा पूर्ण करू शकाल इतके स्वावलंबी राहा. आपली गरज पूर्ण करण्यासाठी कधीही दुसऱ्यांवर अवलंबून राहू नका, कारण तुमची गरज पूर्ण करणारी व्यक्ती प्रत्येक वेळा तुम्हाला त्याच्यासमोर हात पसरवायला लावेल. तुम्हाला हतबल झालेलं त्यांना पाहून आनंद होऊ शकतो, परंतु त्यात तुमच्या मानसन्मानाची हानी होऊ शकते. त्यापेक्षा आपल्या छोट्या गरजा का होईना, परंतु स्वतः पूर्ण करण्यासाठी आपण काहीतरी पैसे येण्याचे साधन उपलब्ध करावे व स्वतः ताटमानेने जगावे. आठ. खूप कमी लोकांसोबत मैत्री ठेवा. मैत्री करताना विचार करूनच माणसे निवडा. इतरांना मदत करणे जरी चांगला गुणधर्म असला, परंतु तरी देखील प्रत्येकासाठी मात्र तुम्ही अवेलेबल राहू नका, कारण लोक फक्त गरजेपुरता आपला वापर करून घेतात. नऊ. कोणावरही विश्वास ठेवू नका. स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्हाला धोका देणारे खूप लोक तुमच्या आजूबाजूला असतात. तोंडावर गोड बोलून दुसऱ्यांसमोर तुमची इज्जत कमी करण्यासाठी हे लोक तुम्हाला फसवू शकतात. दहा. सध्या कलियुग चालू आहे व स्वार्थ हा कलियुगाचा श्वास आहे. त्यामुळे केवळ आपले आईवडीलच फक्त निस्वार्थ भावनेने आपली प्रगती हो हा विचार करतील, देवाकडे प्रार्थना करतील. बाकी केवळ तुम्हाला फुकटचे सल्ले देतील, तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करतील, तुमचा अपमान कसा होईल हे विचार करतील. अशा अनेक निगेटिव्ह गोष्टीकडे दुर्लक्ष करा. स्वतःवर विश्वास ठेवा. कधीच स्वतःची तुलना दुसऱ्यांसोबत करू नका. आपले ध्येय मिळवण्यासाठी सतत प्रयत्न करा. अशा प्रकारे आपण आपले स्थान निर्माण करू शकाल. त्यामुळे समाजात वावरताना किंवा वागताना साधं सरळ राहायचं, पण हुशारीने वागायचं हे मात्र लक्षात ठेवायचं. धन्यवाद.